तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, मिजोशी कंपनीचं जे अल्गरिया आहे हे कोणतं काम करते याची माहिती आपण मराठीतून सांगणार आहोत. तर मित्रांनो, अल्गरिया हे चांगलं टॉनिक आहे, प्लांट ग्रोथ स्टिम्युलंट. तर मित्रांनो, याच्यामध्ये सर्व प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य, ग्रेन्युअल्स सर्व सर्व संपूर्ण आहे. याच्यापासून मित्रांनो चांगले फुलं येईल, चांगली पिकाची ग्रोथ होईल, चांगली फळधारणा होईल आणि आपले फुलं आहे ते गळणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे मिजोशी कंपनीचे अल्गारी आहे, काम करते, चांगलं आहे. आपण अवश्य मारा मित्रांनो आपल्या पिकावर, कोणत्या पिकावर हे जमते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली माहिती होती. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलं आहे तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो धन्यवाद.